नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. राईट वे फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून राष्ट्रीय एकता मस्जिद परिचय मेळावा या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाच्या माध्यमातून हिंदू बांधवांना मस्जिद म्हणजे काय, नमाज म्हणजे काय, मुस्लिम धर्माचे महत्त्व याची योग्य माहिती देण्यात आली. मुस्लिम समाजाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे राईट वे फाउंडेशनचे हे कार्य खरोखरच उल्लेखनीय आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
राष्ट्रीय अध्यक्ष, लोक स्वतंत्र पत्रकार महासंघ, एक समाजाभिमुख राष्ट्रीय संघटना. आज मोमिनपुरा मस्जिदमध्ये राईट वे फाउंडेशनने एक अभिनव उपक्रमाचं इथे आयोजन केलं आणि समस्त पत्रकार बंधूंना अकोल्यातल्या आणि वेगवेगळ्या संघटनाच्या, पत्रकार संघटनेच्याही लोकांना इथे बोलवलं. समाजामध्ये प्रत्येक धर्माबद्दल सत्यापेक्षा असत्याचा जो प्रसार होऊन राहिला, जे अनुचित गोष्टीचा प्रसार होऊन राहिला, त्याच्यामुळे समाज बांधवांचे एकमेकाच्या समाज धर्माबद्दलची मते बदललेली आहेत आणि सत्य जे आहे धर्मामधलं ते समोर ठेवण्याचा कोणी प्रयत्न करत नाही कधी. आणि त्यांनी असं झालं तर राईट वे फाउंडेशनने हा जो उपक्रम चालू केला, हा समाजामध्ये खरोखरच इस्लाम काय आहे, इस्लामच्या कुराणाचा अभ्यास, मस्जिदचा अभ्यास, शेवटी प्रत्येक धर्म हा मानवतावादावर आधारित आहे. मानवाच्या उत्थानासाठीच प्रत्येक धर्माची निर्मिती आहे. प्रत्येक धर्माने मानवतावादच सर्वश्रेष्ठ सांगितलेला आहे. पण हे जे चिरंतन सत्य आहे, हे धर्मामधला जो सत्य भाग आहे, हा भाग समाजापर्यंत गेला पाहिजे. आणि त्यासोबतच मी राईट वे फाउंडेशनला आज एक विनंती केलेली आहे की धार्मिकता ही गोष्ट वेगळी, गीतेचं वाचन म्हणा, कुराणाचं वाचन म्हणा आणि ते ऐकणारे श्रोते म्हणा, हा वेगळा भाग आहे. आणि प्रॅक्टिकली खरोखरच सामाजिक सद्भाव जर निर्माण करायचा असेल समाजामध्ये, तर सामाजिक उपक्रम जे मानवतावादासाठी पोषक आहेत, मानव सेवेचे उपक्रम आहेत, असे उपक्रम समाजामध्ये निर्माण झाले पाहिजेत. आणि अशा उपक्रमामध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व समावेशकता अशी असली पाहिजे. म्हणजे समाजाच्या मनामध्ये आपल्या वेगवेगळ्या धर्माच्या बांधवांच्या बाबतीत जे गैरसमज आहेत, हे गैरसमज राहणार नाहीत आणि खऱ्या अर्थाने सामाजिक समानता निर्माण होऊन सामाजिक सद्भाव वाढण्याकरता ही गोष्ट प्रभावी ठरेल. असं कृतिशील जी वाटचाल आहे, जी प्रॅक्टिकल वाटचाल आहे, ती सुरू झाली पाहिजे, असं माझं मत आहे. आणि तेच मी राईट वे फाउंडेशनला आज हा सुचवलेला आहे.
आज के प्रोग्राम का जो उद्देश्य है वो सबसे पहली बात तो राष्ट्रीय एकात्मा, कि हमारे राष्ट्र में जो गलत फहमियाँ फैली हुई है, ख़ास करके इस्लाम के ताल्लुक से बहुत ज़्यादा गलत फहमियाँ फैलाई हुई है। तो हमारा मकसद ये है कि हर धर्म के लोगों को बुला के मस्जिद परिचय करा के पहले तो गलत फहमी दूर की जाए और ये बताया जाए कि इस्लाम क्या चीज़ है, क्योंकि इस्लाम में कोई ऊंच नीच नहीं है, बल्कि इस्लाम में हर इंसान से मोहब्बत करना सिखाया हुआ है। तो मस्जिद परिचय का ख़ास मकसद ये है कि हमारा आपसी भाईचारा बढ़े, जो समाजों में टेढ़ पैदा हो गई है, जो दूरियां पैदा हो गई है, उस दूरियों को दूर करने के लिए राइट वे की तरफ से मस्जिद परिचय प्रोग्राम है।